नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा Study Booster Marathi YouTube चॅनलवरती मी सिद्धेश्वर सुरवसे मनपूर्वक स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण चालू घडामोडी दोन हजार चोवीस मधील महत्त्वाचे जे काही चालू घडामोडी प्रश्न जे आहेत ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघण्याचा प्रयत्न करणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही चॅनलवर जर नवीन आला असाल तर चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. चला तर मग सुरुवात करूया. पहिला प्रश्न असा आहे, नुकतेच अहमदनगर शहराचे नाव बदलून काय ठेवण्यात आले आहे? याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, पुण्यश्लोक अहिल्यादेवी नगर असे नाव ठेवण्यात आलेलं आहे. आता यासोबतच गव्हर्नमेंटनं अनेक शहराचे जे नावे जे आहेत ते बदललेले आहेत आणि हे बदललेली जे नावे आहेत ते आपण इथे पाहूया. बघा, औरंगाबाद शहराचं नाव बदलून छत्रपती संभाजीनगर असं ठेवण्यात आलेलं आहे. उस्मानाबाद जिल्ह्याचं नाव बदलून धाराशिव असं ठेवण्यात आलेलं आहे. त्याच्यानंतर वेल्हे तालुक्याचं नाव बदलून राजगड असं ठेवण्यात आलेलं आहे. हा जो तालुका जो आहे तो पुणे जिल्ह्यातील आहे. अलाहाबाद या शहराचं नाव बदलून प्रयागराज असं ठेवण्यात आलेलं आहे. गुरुगावचे नाव बदलून गुरुग्राम असं ठेवण्यात आलेलं आहे. आता हे जे काही समुद्र सेतू जे आहे, शिवडी न्हावा सेवा समुद्र सेतू याचे नाव बदलून अटल बिहारी वाजपेयी शिवडी न्हावा सेवा अटल सेतू असे याचं नाव जे आहे ते ठेवण्यात आलेलं आहे. ठीक आहे, आता पुढचा प्रश्न बघूया. नुकतेच कोणाची निवडणूक आयुक्त म्हणून निवड झाली आहे? याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, एक आणि दोन. ज्ञानेश कुमार आणि सुखबीर सिंग संधू यांचे दोन निवडणूक आयुक्ताची जे आहे ते निवड झालेली आहे. ठीक आहे, आता या निवड समितीमध्ये कोणते सदस्य असतात? तर एक पंतप्रधान असतात, एक कॅबिनेट दर्जाचा मंत्री असतो आणि तिसरे जे असतात ते विरोधी पक्षाचे एक नेता असतो, विरोधी पक्षाचा एक नेता असतो. ह्या समितीमध्ये तीन व्यक्ती असतात, ध्यानात ठेवा. पुढचा प्रश्न, सी ए ए कायदा कधी पारित करण्यात आला? याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, दोन डिसेंबर दोन हजार एकोणीस रोजी हा कायदा लोकसभेमध्ये पारित करण्यात आला. कोणत्या सभागृहात? लोकसभेमध्ये. ठीक आहे, आता इथं बघा, हा कायदा कधी कुठे पारित करण्यात आला हे माहिती असणं खूप गरजेचं आहे. ठीक आहे, तर बघा, लोकसभेमध्ये नऊ डिसेंबर नऊ डिसेंबर दोन हजार एकोणीस मध्ये हा कायदा पहिल्यांदा मांडण्यात आला. त्याच्यानंतर पारित त्याच्यानंतर राज्य राज्यसभेमध्ये अकरा डिसेंबर दोन हजार एकोणीस मध्ये मांडण्यात आला आणि बारा डिसेंबर दोन हजार एकोणीस ला याच्यावरती राष्ट्रपतीची सही झाली या सी ए ए कायद्यावर. ठीक आहे, नऊ डिसेंबर लोकसभा, अकरा डिसेंबर राज्यसभेमध्ये आणि बारा डिसेंबर रोजी राष्ट्रपतीची या कायद्यावर काय झाली, सही झाली. ठीक आहे, आता पुढे बघा, आता हे सी ए ए कायदा काय आहे हे आपण नक्की समजून घेऊया. हा सोप्या भाषेत जर सांगायचं झालं तर हा कायदा जो आहे नागरिकत्वाचा कायदा आहे. एकोणीसशे पंचावन्नच्या नागरिकत्व कायद्यामध्ये बदल करून हा हा जो कायदा जो आहे बदल करण्यात आलेला आहे आणि बाहेरून आलेल्या लोकांना भारताचे नागरिकत्व देणे या कायद्याचा उद्देश आहे. याच्यामध्ये मुस्लिम सोडून. आता देश कोणते आहेत? पाकिस्तान, अफगाणिस्तान, बांगलादेश हे तीन देश आहेत. आणि एकतीस डिसेंबर दोन हजार चौदा पूर्वी जे भारतात आलेले आहेत कोण? हिंदू, शीख, जैन, बौद्ध, पारसी, ख्रिश्चन, अन्य पंडित, गैर मुसलमान या स्थलांतरितांना भारताचे नागरिकत्व देण्यासाठी हा जो कायदा जो आहे तो करण्यात आलेला आहे. ठीक आहे, समजून घ्या हा नेमका नक्की कायदा काय आहे. ठीक आहे, पुढचा प्रश्न बघूया. जगातील सर्वात लांब जुळा बोगद्याचे उद्घाटन कोणत्या राज्यात झाले आहे? याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, अरुणाचल प्रदेश राज्यामध्ये या बोगद्याचे जे आहे ते उद्घाटन झालेले आहे आणि हा जगातील सर्वात लांब जुळा बोगदा आहे. ध्यानात ठेवा, प्रश्न येऊ शकतो या याच्यावरती. आता ही याचा या बोगद्याचं नाव काय आहे? से, सेला बोगदा. ठीक आहे, आणि तेरा हजार फूट उंचीवरील हा जो प्रकल्प आहे आणि या बोगद्याला नाव दिलेलं आहे सेला बोगदा. ठीक आहे, आसाममधील तेजपूर ते अरुणाचल प्रदेशातील कामेंग जिल्ह्यातील मार्गावर हा जो बोगदा जो आहे तो तयार करण्यात आलेला आहे. या बोगद्याचे काम जे आहे बी आर ओ तर्फे करण्यात आलेले आहे. बॉर्डर रोड ऑर्गनायझेशन यांनी हे काम केलेलं आहे. पाच हजार मेट्रिक टन सळईचा वापर करण्यात आला असून अन्य आठशे मेट्रिक टन स्फोटकाचा वापर जो आहे हा बोगदा बनवण्यामध्ये करण्यात आलेला आहे आणि हे जगातील सर्वात लांब जुळा बोगदा आहे, याचं नाव आहे सेला बोगदा. ठीक आहे, पुढचा प्रश्न बघूया. सर्वोच्च न्यायालयाला किती वर्ष पूर्ण झाले आहेत? तर सर्वोच्च न्यायालयाला पंच्याहत्तर वर्ष पूर्ण झालेले आहेत आणि ऑप्शन क्रमांक दोन याचे योग्य उत्तर आहे. आता सर्वोच्च न्यायालयाची स्थापना जी आहे ते अठ्ठावीस जानेवारी एकोणीसशे पन्नास मध्ये झाली. घटनात्मक तरतुदी जर बघायचं झालं तर राज्यघटनेतील भाग पाच जे आहे ते याच्या संबंधामध्ये आहे, सुप्रीम कोर्टाच्या संबंधामध्ये कलम एकशे चोवीस ते एकशे सत्तेचाळीस यामध्ये जे काही याच्या प्रोव्हिजन जे आहेत ते समाविष्ट केलेले आहेत. ठीक आहे, पुढचा प्रश्न, नुकतेच हरियाणाचे नवे मुख्यमंत्रीपदी कोणाची निवड झाली आहे? याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, नायब सिंग सिंग यां सैनी यांची हरियाणाचे नवीन मुख्यमंत्री म्हणून निवड झालेली आहे. ठीक आहे, आता जे काही रिसेंटली जे की राज्याच्या निवडणुका झाल्या आणि नवीन मुख्यमंत्री निवडले गेले ते आपण इथे पाहूया. बघा, झारखंड राज्याचे नवीन मुख्यमंत्री कोण आहेत? चंपाई सोरेन हे झारखंड राज्याचे नवीन मुख्यमंत्री आहेत. तेलंगणा या राज्याचे नवीन मुख्यमंत्री कोणाची निवड झालेली आहे? रेवंत रेड्डी यांची निवड झालेली आहे. मिझोरम या राज्याच्या मुख्यमंत्रीपदी कोणाची निवड झालेली आहे? लाल दुहोमा यांची. छत्तीसगडमध्ये विष्णुदेव राय हे विष्णुदेव साय हे छत्तीसगडचे नवीन मुख्यमंत्री आहेत.
राजस्थानचे कोण आहेत? भजनलाल शर्मा. आणि मध्य प्रदेशचे कोण आहेत? मोहन यादव. हे नवीन मुख्यमंत्री जे आहेत त्या राज्याचे, तुम्ही हे ध्यानात ठेवा. आणि हरियाणाचे कोण झालेले आहेत? नायब सिंग सैनी हे हरियाणाचे नवीन मुख्यमंत्रीपदी निवड झालेली आहे. पुढचा प्रश्न बघा, पुणे जिल्ह्यातील वेल्हे तालुक्याचे नाव बदलून काय ठेवण्यात आले आहे? तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक राजगड असे याचं नाव जे आहे ते ठेवण्यात आलेलं आहे. ठीक आहे, पुढचा प्रश्न, भारत शक्ती युद्धाभ्यास कुठे पार पडला? याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक राजस्थान पोखरण या ठिकाणी हा भारत शक्ती युद्धाभ्यास जो आहे तो पार पडलेला आहे. आणि या युद्धाभ्यासामध्ये तिन्ही सैन्य दलाने सहभाग घेतलेला होता. ठीक आहे, पुढचा प्रश्न, शस्त्रास्त्र खरेदी करणारा जगातील सर्वात मोठा देश कोणता आहे? तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन भारत हा देश आहे. पुढचा प्रश्न, महिला धोरण जाहीर करणारे देशातील पहिले राज्य कोणते आहे? याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन महाराष्ट्र याचं योग्य उत्तर आहे. आणि महाराष्ट्र हे देशातील पहिले राज्य असे आहे ज्यांनी महिला धोरण जे आहे ते जाहीर केलेलं आहे. आता हे धोरण कधी जाहीर केले ते आपण इथं पाहूया. बघा, पहिले जे काही धोरण आहे महिला धोरण एकोणीसशे चौऱ्याण्णव साली पहिले महाराष्ट्राने महाराष्ट्राने पहिले महिला धोरण जे आहे ते जाहीर केले. त्याच्यानंतर दुसरे महिला धोरण दोन हजार एक साली, तिसरे महिला धोरण दोन हजार चौदा साली आणि चौथे महिला धोरण जे आहे दोन हजार चोवीस साली डिक्लेअर करण्यात आलेलं आहे. ठीक आहे, पुढचा प्रश्न, एकाहत्तरवा मिस वर्ल्ड दोन हजार चोवीस ची विजेती कोण आहे? याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक क्रिस्टिना क्रिस्टिना पिस्कोवा हे मिस वर्ल्ड दोन हजार चोवीस ची विजेती आहे. ठीक आहे, आता भारतातील आतापर्यंत मिस वर्ल्ड विजेते किती आहेत? एकूण सहा. मानुषी छिल्लर दोन हजार सतरा मध्ये विजेती होती. प्रियंका चोप्रा दोन हजार मध्ये दोन हजार दोन साली दोन हजार साली, युक्ता मुखी दोन एकोणीसशे नव्याण्णव साली, ऐश्वर्या राय एकोणीसशे चौऱ्याण्णव साली मिस वर्ल्ड किताब जो आहे त्यांनी जिंकलेला आहे. ठीक आहे, आता पुढचा प्रश्न, नुकतेच देशाचे दुसरे लोकपाल म्हणून कोणाची निवड झाली आहे? याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक न्यायमूर्ती अजय खानविलकर यांची देशाचे दुसरे लोकपाल म्हणून नियुक्ती झालेली आहे. आता पहिले कोण होते? तर पिनाकी चंद्र घोष हे देशाचे पहिले लोकपाल होते. कितवे? पहिले. आणि दुसरे कोण आहेत? अजय खानविलकर. ठीक आहे, आता पुढचा प्रश्न बघूया. देशातील सर्वात मोठा केबल पुलाची उद्घाटन कोठे झाले आहे? याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, गुजरात या राज्यामध्ये झालेलं आहे आणि याचं नाव जे आहे ते सुदर्शन सेतू असे आहे. पुढचा प्रश्न, जागतिक व्यापार संघटनेची दोन हजार चोवीस ची मंत्री परिषद परिषद कोठे पार पडली? याचं योग्य उत्तर आहे अबुधाबी या ठिकाणी हे परिषद जे आहे ते पार पडलेली आहे. पुढचा प्रश्न, देशातील पहिले ए आय शहर कोठे उभारले जात आहे? ए आय शहर कोठे उभारले जात आहे? याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, लखनौ म्हणजे उत्तर प्रदेश राज्यामध्ये देशातील पहिले ए आय शहर जे आहे ते बांधले जात आहे, उभारले जात आहे. ठीक आहे. पुढचा प्रश्न, आनंद विवाह हा कायदा कोणत्या समुदायाशी संबंधित आहे? तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, शीख समुदायाशी हा जो कायदा जो आहे तो संबंधित आहे. पुढचा प्रश्न, मराठी भाषा विद्यापीठ कोठे स्थापन होणार आहे? तर रिद्धपूर या ठिकाणी मराठी भाषा विद्यापीठ जे आहे ते स्थापन होणार आहे. ठीक आहे. पुढचा प्रश्न, भारतातील पहिली पॉड टॅक्सी सेवा वाहतूक सेवा कोठे सुरू करण्यात येणार आहे? तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, मुंबईमध्ये ही पहिली भारतातील पहिली पॉड टॅक्सी सेवा सुरू करण्यात येणार आहे महाराष्ट्र या राज्यामध्ये. ठीक आहे. पुढचा प्रश्न, खेलो इंडिया युथ गेम्स दोन हजार तेवीस चे दोन हजार चोवीस मध्ये आयोजन कोठे करण्यात आले होते? तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, तामिळनाडू या राज्यामध्ये या गेम्सचे आयोजन करण्यात आलेले होते. पुढचा प्रश्न, नुकतेच राष्ट्रपतीने राज्यसभेवर कोणाला नामनिर्देशित केले आहे? याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, सुधा मूर्ती यांना नुकतेच राज्यसभेवर राष्ट्रपतीने नामनिर्देशित केलेले आहे. बघा आता राज्यसभा जे आहे हे Rajya Sabha upper house of the parliament आहे आणि याची जी काही सदस्य संख्या जी आहे या सभागृहाची जास्तीत जास्त दोनशे पन्नास इतकी असते आणि यामध्ये बघा बारा सदस्य जे असतात ते राष्ट्रपती नॉमिनेटेड असतात आणि यामध्ये राष्ट्रपती साहित्य, कला, विज्ञान, समाजसेवा या क्षेत्रातून सदस्य जे आहे ते नॉमिनेट करतात राज्यसभा या हाऊसवर. कोण नॉमिनेट करतात? राष्ट्रपती, ध्यानात ठेवा. ठीक आहे. तर अशा पद्धतीने विद्यार्थी मित्रांनो आपण जे काही दोन हजार चोवीस मधले महत्त्वाचे जे काही चालू घडामोडीचे प्रश्न जे आहेत ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहण्याचा प्रयत्न केलेला आहे. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you for watching this video.